तुझं आता आयुष्य बघावी.
आयश आहे का हे माझी?
किती कपडे आहेत तुला आधीचे कपडे?
नाही बाहेर जाताना तीनदा मी कुठे गेला ग? ही एक ड्रेस घालती, ही ही एक ड्रेस घालती, सारखा हीच घालू का? माणसं म्हणते हिला कपडे आहेत का नाही ती.
म्हणून हजार हजारात खरेदी करते काय मी कामावर गेल्यावर?
मग काय होतं एक दिवस केली म्हणून? अशी काय तुम्ही माझ्यासाठी रोज रोज खरेदी करता?
जाईल शानी बघ मला बदलून कपडे जा.
काय बघ, मला पैसे पाहिजे तर कुठनं पण बघा काय पण.
बताओ
तर बघा मित्रांनो, आता सकाळचं टायमिंग आहे आणि आताच माही
एक थैली कितने में देने का?
मैडम, एक तीन हजार
शाळेतनं आली बघा.
नहीं नहीं
आणि हे बघा ह्या भैयाने आणला
बढ़िया चीज है मैडम.
नहीं नहीं, वो एक थैली
ड्रेस. तर इकडच्या साईडला बघा, तर हे बघा हे असे ड्रेस आहेत.
राजू
तर एक पिशवी कितीला आहे मावशी?
अभी थोड़ी बहुत थोड़ी देर में कर दो,
तीन हजार म्हणजे
बघा ही पिशवी पूर्ण तीन हजाराला म्हणतात भैया.
तीन हजार म्हणजे
बात कर बात कर ले, अभी थोड़ी बहुत देर में छूट जाएगी, ठीक है?
तर इकडे बघा मित्रांनो, आम्ही बघा पाच पाच ड्रेस घेतले तर.
ये तो मेरे हो गए.
कलर
आणि इकडे बघा जमवा जमवी चालू आहे अजून, पण मी हातातला ड्रेस काय सोडलं नाही.
हाँ अभी मैंने
तर
चलो
सहाशेला तीन बरोबर आहे. सहाशेला तीन बरोबर सहाशेला
अभी इनको परे को रख दो.
द्या की भैया, ऐसे नहीं मुंह फिराते.
तीन.
अरे हमें दूसरा ड्रेस लेना है भैया आपसे.
अरे भैया खाली थैली देऊ तो
थैली नहीं मिलता, आओ सामने आओ. कितना लिया तुमने ड्रेस?
कलर चाहिए दूसरा.
कल पचास पचास बस यार, इसको वीडियो बनाना बंद करो.
शंभरचा ड्रेस अडी अडीचशेला.
ये हमारा काम ही है भैया.
तो मेरे साथ बनाने लगो तुम वीडियो.
आपकी भी है क्या आईडी? कौन से नाम से?
ला मैं तुम्हें अपनी आईडी.
तर बघा मित्रांनो, आत्ता घेतलेला एक ड्रेस मी घातलाय, मस्त दिसतोय असं सगळे म्हणतात. होय कशी दिसते सांगा, का बुजगावनं दिसते? बरं भाऊजीला विचारते आता सध्याला. तर मी तिकडच्या घरी जाते आणि आईला विचारते मी ड्रेस कसं दिसतंय, त्या नाहीतर भैयाला द्यायला येते माघारी. आता ह्याला कडीच घालावं लागते बघा. कुलूप त्यांनी चावी कुठं टाकली काय माहिती, चावीच घावाना झाली. तिकडच्या घरनं आली बघा आणि इकडं आली आता. तर सानू बघा दप्तर घेऊन माहीचं निघाली शाळेला. काय करताय? गुडियाला आणलं येता येता, कारण तिथं ताई पिशव्या शिवते, ते शिव देत नाही. आणि बघा सानू निघाली. थांब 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 गुडू, चला घरामाग चला. जेसीबीने काय केलंय बघू आपण घरामाग. ए चल सांग गुडू चल. तर बघा मित्रांनो, आता पालखी येणार आहे दोन तारखेला, त्यामुळं पाठीमागची जी स्वच्छता आहे की नाही ती करायला चालू झाली बघा. आज जेसीबी आलाय आणि सगळं मागचं एक साईड स्वच्छ केली.
आज तिकडच बसलेली सगळी, पण आता बघा ऊन पडले एकदमच, सगळे आली उठून.
हा,
मावशी एकट्याच बसल्या त्या उन्हात.
आता पाण्याची बाटली बोलत ती पिशवी तिची.
हा? ती म्हणते मी शाळेला चालली.
आता कसं करायचं आहे का आता पंचायत
हे बघा घराजवळच आपल्या एकदम स्वच्छ झालंय बघा आता. बघा तिकडं अजून काम चालू आहे, तिकडची स्वच्छता करते ती. इकडचं सगळं स्वच्छ केलं, तिथं लावलंय बघा सगळं.
बघू पाणी,
आता ही पूर्ण जी हिरवं दिसतंय का नाही ती पूर्ण काढते ती सगळं, कारण पालखीत आपली थांबती मुक्कामानं.
पाणी पिऊ दे, बघू पाणी पिऊ.
काय हो ताण लागली काय?
हम्म पाणी पिती व पुरी शाळेला चाललेल्या पाणी पिती व.
होय होय होय. गुरांना तर आता खायला काय राहतच नाही बघा, गुरं सोडते ती. पण आता तिकडं आर्चीला आणि राधीला बांधलंय. संध्याकाळपर्यंत इथं काय सुद्धा राहत नाही बघा, हिरवं सगळं काढते.
अरे अरे
म्हैस तुम्हाला बोलवती का हो?
हा
बोलवती की तुम्हाला?
हा बोलवती मला.
<laughs>
गुड्याल
चला मित्रांनो, लय ऊन लागायला लागलं आता, ही पण येतील कामावरून. यावं लागा नाही.
गेली बा तिथे चपाती खाल्ली. काय कशाला खाते? लोणच्याची फोडी घेतली त्याच्यावर खाल्ली.
हम्म चला की पुढं सावलीत बसत चला.
हा, नाही जायचं आहे की त्या गोदाबाईच्यात कोरपण नाही खायला कालच्या काय
आता कुठे जायचं का? कोरपड वय
घेऊन येते ती येत नाही इथं ठेवती.
इथं होती की आपल्या इथं कोरपड.
अगं ती काय तिथं मी लावली त्या दोनच जायची भेटत ती बी चांगली नाही, ती त्यात गावात निघत नाही.
येईल येईल. सुटली काय म्हैस?
कुठल्या कुठे बसल्या वाट
नाही पण
नाही की जाग्यावर आहे की.
बांधलेली की म्हैस.
ते थांब ग, मी म्हैस आणते धरून चल.
नाही बांधले नाही, राहू द्या जाग्यावर.
आई शपथच.
राहू द्या, बांधले नाही जाग्यावर.
अयो लपून. <laughs> बघा आमच्या मावशी पेन्सिल खायला शिकले त्या बघा.
<laughs> नाही हो काय
काटा घुसला की तुम्ही काट्यावर बसलेला.
आता पुढं द्यायला पौर्णिमाला.
होय होय.
हम्म म्हैस सुटली आहे.
मी म्हणते पोरींच्या शाळा चालू झाल्या तर म्हणून आजीनं आणल्या तर हौसनं, पण आजीनं वेगळ्याच कारणासाठी आणल्या.
हो हो काय करायचं
वातावरण तर लय भारी आहे बघा मित्रांनो, पण आता हे हिरवं काय सुद्धा राहत नाही बघा, सगळं काढून टाकते ती. बघा एक साईड तर पूर्ण झाली, आता पलीकडची साईड. आता गुरांना पण इकडे आणून बांधावं लागतं.
आता? ही माने गुरं का नाही पाणी पाजतंय.
हम्म <laughs> मोबाईल पडल वा.
हा ही बघा माने बादल्या घेऊन चाललेत.
का नाही लागल्या तर.
हा
<laughs> बघा भाऊची तर आमच्या
बघा
गुरु पाणी पाजायला गेलेत आता.
या घेऊन या धना मामा.
ए सानू चल ना.
पालखीला तेवढा आमच्या इथे ये जाऊ माग बसायला साफसफाई चालू आहे.
तर बघा मित्रांनो, ही दोन वाजता आले तर बोरगावमध्ये होतं. मला म्हणलं मी येणार आहे लगेच, आणि येऊन मला इथं मी ह्यांना डब्बा घेऊन आली तिकडून. इथंच होती मी, तिकडं पण थांबली नाही जास्त वेळ. आणि इथं आली तर आत्ता जस्टच आले तर बघा आता वाजले त्या पावणे तीन. मग यांनी पाऊण तास कुठं खाल्ला काय माहिती. आता हातपाय धुवायला गेले तर बघा. मावशीन पौर्णिमा तर इथनं उठणाच झाले. लय हवा खावा वाटायला लागली तुम्हाला मोकळ्या हवेत. आंघोळ तर केली का नाही?
करायच्या.
बघा आता ह्या मावशीच.
आपला काय रोजचा दिवस सारखा आहे आपण.
मग काय तर. चला ह्यांना अजून धुणं भांडी नाही बघा मावशीच. पावणे तीन वाजले दुपारच्या. काय झालं? छान वाटतं या. पौर्णिमाने पण घेतलं, मी आमच्या ताईने घेतलं बघा. छान आहे इथं बसले तर. हा कुठं होता?
हा. कुठं तुम्ही कामावर होतो, कुठं असणार?
आता दोन वाजता आलाय फोन तर मागाशी केलता मी तुम्हाला. म्हणजे तुम्ही आता असलं केले का चालू? हा
काय
काय म्हणताय? कुठं होता तुम्ही सांगा मला पहिला.
कामावर होतो, कुठं होतो?
दोन वाजता मी तुम्हाला फोन केलता तरी यायला लागलो बोरगावमध्ये हाय म्हणला, बसलोय जरा.
हा, मग गाडी धुवायला थांबलो होतो.
नेमकं गाडीत धुतली का?
बघ की जाऊन.
का दुसरीकडे कुठे गेलता?
दुसरीकडे कुठं जायचं?
तुम्हाला अजून पण मी नीट सांगते बघा, नीट राहावा.
नीटच आहे मी.
हां तुम्हाला वाटेल की बायको सगळं विसरली या, पण मी कधी विसरत नसती. मी फक्त डोक्यातनं काढलं या. असलं काय फालतू का आणायचं नाही डोक्यात. बघू तुम्ही सुधारताय का म्हणून मी ही नाटक केले. पण ना मी तुम्हाला सोडणार नाही, एवढं लक्षात राहू द्या.
नाटक करू नको लई.
तुम्ही करू नका व तुम्ही माझा गैरफायदा घेऊ नका, फक्त मला एवढं म्हणायचं आहे.
कोण घेतेत का?
तुम्हाला वाटत असेल की आता ही पहिल्या वाणी काय असं जास्त ही बोलत नाही काय नाही.
म्हणून आपण जास्त करायचं नाही. ही गप बसली म्हणजे ह्याचा अर्थ नाही की ती शांत बसली आता आपल्याला काय अडचण आहे. असं गप बसू नका, बसल्यावर लय गैरसमज वाढतात, एवढं लक्षात राहू द्या. म्हणजे अजून पण तुमच्यात काय सुधारणा दिसत नाही मला. आले आले, हा हा आले. चला हजार रुपये काढा,
कुठला हजार?
काढा की हजार रुपये. मी काय घेतलंय, ड्रेस घेतले तुम्ही
तुला कोणी घ्यायला सांगितलं?
कुणी? माझी तुम्हाला बाकीच्या खर्चाला पैसे आहेत आणि मला पैसे नाहीत काय द्यायला? हे बघा, हे ह्यातलं दोन आहेत, दोन तिकडच्या घरी ठेवल्यात आणि एक अंगावर घातलाय बघा, आणि इथं दोन आहेत.
नाही तुझे.
आता ह्याचं पैसे द्यायचे बानुताईला, मी बानुताईकडनं उसनं घेतल्यात.
तुला कोणी घ्यायला सांगितलं?
कुणी घ्यायला सांगितलं म्हणजे तुम्ही कधी पण द्या, पण द्या बानुताईला, फालतू खर्च करू नका. मी त्यांना म्हणलं होतं की हे आलं का तुम्हाला द्यायला होतं, संध्याकाळपर्यंत द्या, का पण द्या, पण द्या.
बघितलं का मित्रांनो, घे पण म्हणलं नाही काय नाही. किती खर्च वाढवावा लागला, तीन ड्रेस घेतले.
घे म्हणायला लागतच नाही, तर घे म्हणायला लागतच नाही, तुम्हाला घ्यावंच लागणार होतं मला.
हां बघितलं, घ्यावा लागलो. घे सुधी म्हणलं नाही, मनानंच घेतलंय आणि मला म्हणते पैसे दे. आता कुठनं द्यायचं पैसे?
आता तुम्ही सांगा की दुकानात कितीला बसला असतं मला सांगा फक्त.
असू दे की पैशाचा ते काय, पैसे काय वेळेवर येतात काय?
आलंय दारावर स्वस्त माणूस घ्यायला बघतं, त्यात पण खानगड्या फोडायच्या, म्हणजे तुम्ही कधी काय घेऊच नका.
घरातलं बघावं काही, तुझं आता आयुष्य बघावं ही.
आयश आहे का हे माझी?
किती कपडे आहेत तुला आधीचे कपडे
नाही बाहेर जाताना तीनदा मी कुठे गेला ग? ही एक ड्रेस घालती, ही ही एक ड्रेस घालती, सारखा हीच घालू का? माणसं म्हणते हिला कपडे आहेत का नाही ती.
म्हणून हजार हजारात खरेदी करते काय मी कामावर गेल्यावर?
मग काय होतं एक दिवस केली म्हणून? अशी काय तुम्ही माझ्यासाठी रोज रोज खरेदी करता?
जाईल शानी बघ, मला बदलू कपडे जा
काय बघ, मला पैसे पाहिजे तर कुठनं पण बघा, काय पण करा, नाहीतर मी माझं मी बघीन मग माझा मार्ग.
काम.
काय म्हणत होता?
काय नाही बघ जा काम तुझी.
हे लेकरू गाडीच्या मध्ये मध्ये येत आहे, त्या लेकराला घेतलं का पाच मिनिटं गाडीवर आलोय बाबा म्हणून मी. लेकरू पप्पा पप्पा करत आलं.
हम्म, घेतला आता. हां सानू चुप म्हणाव तू, पप्पाला काय बोलायचं नाही,
हम्म अका डोक्यावर पाणी घेऊन नाकातनं पाणी यायला लागलंय सारखं. पुसा.
चुप.
हम्म.
आवाज करायचा नाही,
जेवण पण करू नका. दोन तीन दिवस झाला डबा नेत नाही.
आवाज करायचा नाही.
थांबा थांबा थांबा, तुम्ही दोन तीन दिवस झाला डबा नेत नाही, कुठं खाताय नेमकं?
खातोय बाहेर म्हणा हॉटेलमध्ये.
तर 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 हॉटेलला ह्यांना पैसे आहेत आणि बायकोला ड्रेस घ्यायला पैसे नाहीत.
आता जेवण करायचंय, वाट जेवाय गपचूप.
हा, मी इथं स्वयंपाक केला नाही, तुम्हाला माहित आहे ना मी तिकडच्या घरी स्वयंपाकाला जाते, मग तिकडं जेवायचं जाऊन.
चल बदलू दे कपडे मला. बघतो माझी जेवा वाढ, तुम्हाला जेवायचं काम कर.
हा, जावा ना मग तिकडं, तिकडच्या घरी आई पण आहे, त्या आईनी पण.